गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज इकडे देवपूजा करते, म्हणलं व्हिडिओ काढा.
हम्म.
आहे ना अजय?
हम्म.
म्हणलं देवपूजा करते, व्हिडिओ काढा.
आलं
हम्म.
म्हणलं थांब.
मग काय म्हणते?
हम्म.
काय म्हणते?
चालली देवपूजा. सकाळ सकाळ फ्रेश वाटतं वाईच. देवपूजा केली म्हणजे उठलं की आधी देवाची पूजा करायची असती. एका अर्ध्या वारीला होतो टायम. झाला आता देवपूजा झाली की मग लागायचं कामाला. तोपर्यंत म्हणलं आपलं सगळी गडबड असती. सकाळच्या पारी कारी अंगणा तुझी गाईन पारोशी अंगणात देव टाकीना पायी. तसं काम आहे या. सगळीच गाय असती सकाळच्या पारीच अंगणाची गाय असती. त्याच्यामुळं आधी देवपूजा आधी.
टी व्ही देऊ की?
चाललंय. धूप लावलंय, दिवा लावलाय, उदबत्ती लावली.
ते दिव्याच्या ठेव.
हं?
ते दिव्याची प्लेट आहे ते ठेव.
नाही तसं राहत, तू पण असं ठेवावं लागतं. कळली का अटकल तुला? हं. झालं तर हं?
एकच वय तिथं, एकच वय तिथं उदबत्ती.
काय बस झाली की.
आणि दोन कुठे चालवले तो?
एक गणपतीला, एक महादेवाला.
हम्म.
महादेवाची पूजा, गणपतीची पूजा,
हम्म.
सूर्यनारायणची पूजा. पाणी आधीच घातले, धुवून ठेवले. नाही तर म्हणसान की नुसती पूजाच केली का. आधी पाणी फिनी घालून नंतर केलं.
हम्म. तर मस्तपैकी
जर घरातल्या गणपतीला लावली उदबत्ती
मी आंघोळ नाही केली. चल
नुसती तिथं मांडकी, त्याला काय नाही होत.
नको राहू दे, चल तूच.
आता गणपतीचा दिवा लावून गेलती, पण
ठीक आहे, असू द्या. आधीचं लय झालं दाखवून, आता मम्मीचं दाखवते काय चाललंय. इकडे वासरूया. मम्मी गेली खाली, परत आल्यावर दाखवते. खाली गेली आहे ना मम्मी?
गुरु बांधून आली की गुरु बांधली आता आवरला आता गुरांचं सगळं.
यायला कसं आहे पकारा की मला लय भूक लागली.
स्वयंपाकच करायचा आहे आता.
आजी
चालल्यात भाकरी ज्वारीच्या मला.
चपात्या नाही करायची?
हा चपात्या आज रविवार आहे या, उद्या करायच्या चपात्या, आता आजच्या दिवस भाकरीच खायच्या.
चपात्या. ह्याच्यात काय भाजी केली आहे?
त्यात मुगाची भाजी, घरचं मुग आहेत गावरान,
मुगाचं केलंय.
इकडे मम्मी.
लांबनच वास सुटतोय त्या मुगाचा. बघ की तू खाऊन कसले लागते. इकडच्याला आणि घरच्याला दसपटीचा फरक आहे. ती ताजं ताजं मुग आहे आताच
हम्म.
आपल्या आजीने दिल्यात, संजाजीने त्याची भाजी केली मस्तपैकी, एक नंबर भाजी होती त्याची, लय छान लागते.
हा मम्मी, इकडे पुण्णीचा भात आहे ना?
नाही पांढरा भात करते केला ह्याच्यात चाललाय.
काय लागा, तुम्ही कधी सुद्धा पुण्णीचा भात करत नाही.
आता हा मुगाची आमटी केली,
आणि रात्री काय खाल्लं तो?
रात्री वय परातलेला भात.
हा मग ते कशाचा होता?
ती वय पांढरा.
काय उगा आपलं काहीतरी सारखं बसायचं सांगत.
फोडणीचा झाला की गती.
काय माहिती.
हा अगं काही का केलं ना झालं पिवळा बापू ग, तुम्हाला नुसतं पिवळं लागतंय. हळद नुसती हळद टाकून तरी जमतंय का त्याला? टमाट बटाट. आता एकतर मंडई घरातली संपली या, त्याच्यामुळं कसं चाललंय आपलं, कसं तरी करायचं आणि खायचं. तर तुम्ही त्यातनं पिवळा करा, पांढरा करा, हिरवा करा, पिवळा करा, आमचं चाललंय आपलं कसं तरी कसं तरी काहीतरी करायचं मांडायचं. असून द्या, सकाळचं गरम गरम जेवण करा या. चालल्यात मस्त पैकी भाकरी रेशमाची झाली बाहेर ही लागलं चटकाय बाहेर, लय ऊन लागतंय मांडाळ. असून द्या, लागलं तरी काम करायचं, नाही करून काय करायचं, केल्या बघार मार्गच नाही का नाही. ऊन असू ताण असू करावंच.
हम्म.
आता बाजरी खोडा येईन वायलीच. आता एक तर काम, आता काम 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 नको नको होईन कामान.
हम्म. आता शिक चांगलं दिसायला लागलं.
हा
आता शिक चांग
काढ फोटो थंबनेलला.
चांगलं दिसायला लागलं का?
चांगलं दिसाय.
छान दिसतंय का?
तुम्ही जरा जवळ जवळ येता का?
असू दे, काढ तसाच नाही काय होत त्याला.
हम्म.
झाला.
जा कर एक कसा करायचा आहे तुझा तुझ्या हाताने आता.